नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अस्मिताला सर्वजण आता चिडवत असतात. त्यामुळे अस्मिता आता खूपच चिडते आणि कल्पनाला सांगते, मामा बघ ना गं, हे दोघे कसे बोलताय. त्यावेळी कल्पना त्या दोघांनाही गप्प करते. मग तिचे ते मॅ मॅटर्निटी ड्रेस तिने दाखवते आणि विचारते, छान आहेत ना? तेव्हा सगळेजण म्हणतात की हो मस्त आहे. तेवढं सायली उठते तर ते आता ती दरवाजाजवळ जाते का नाही, कारण डिलिव्हरी बॉय हा आलेला असतो. सायली त्याच्याकडून काहीतरी पार्सल घेते आणि सगळ्यांकडे पाहत पुन्हा एकदा किचनमध्ये जाते. आता सायली कुणाचं लक्ष नसतं, सर्वजण आता अस्मिताबरोबर गप्पा मारत असतात. तर सायली आता किचनमध्ये जाऊन असते, पान तिथे ठेवते आणि मग अस्मिताला पान खायची जेव्हा इच्छा झालेली असते ना तेव्हा तिने तिच्यासाठी पान बनवायला घेतलेलं असतं. त्यानंतर ती घरातील सगळ्यांसाठी अगदी छान प्रकारे पान बनवते आणि सर्वांसमोर घेऊन येत म्हणते, मी पहा काय बनवले. सर्वजण त्यांच्याकडे पाहतच राहतात आणि मग त्यानंतर प्रताप विचारतो, हे काय पान? मग आता सायली आनंदानेच म्हणते, मग बाळाला बाळाच्या आईला हुकूम तर पाळायला गेलंच पाहिजे ना. मग आता अस्मिता ताई तुम्हाला हवंही होतं ना, तसं भरपूर गुलकंद घालून केलेलं आहे पान आहे. ते अस्मिता ते तोंडालाच आता पाणी सुटतं, ती खूप म्हणजे खूप खुश होते. तर अस्मिता आता लगेच ते पान घ्यायला लागते. त्यावेळी कल्पना म्हणते, अस्मिता थांब, बाहेरचं पाणी आहे, हे खाऊ नको, नाही तर उगीच तुला बाधायचं. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. त्यावेळी सायली सांगते, आई अहो हे बाहेरून नाही मागवलं, अहो मी सगळं सामग्री मागवली होती आणि घरीच पान बनवलं. तर सगळेजण सायलीकडे पाहतच राहतात. मग आता आता बनवलं का तू पान असं पुन्हा आजी विचारतात. सायली म्हणते की हो. मग अर्जुन विचारतो, हे तू केलंस पण कधी? तेव्हा सायली सांगते, तुम्ही तुमच्या बहिणीला चिडवायला लागलात ना, तुम्हाला ना कसलंच भान राहत नाही. तेव्हा अर्जुन आणि अश्विन दोघे आपले गप्प राहतात. मग सायली पुढे सांगू लागते, अहो मी घरी सगळी सामग्री मागवली आणि घरी आता किचनमध्ये बनवलं हे सगळं. तेव्हा अर्जुन सायलीकडे पाहतात, सॉरी सॉरी असं म्हणत. मग त्यानंतर प्रताप म्हणतो, अगं सायली आम्ही सगळे इथेच होतो पण आमच्या लक्षात नाही आलं हे. पण तुला सांगू सायली, घरच्यांना नकळत त्यांची काळजी कशी घ्यायची तुझ्याकडून शिकावं असं म्हणून आता प्रताप आता सायलीचे खूप कौतुक करत असतो. पाहून मात्र आता प्रियाचा जळफळाट होतो. तेव्हा पूर्णाजी विचारतात, अस्मिता तुला पान खावं असं वाटतं ना, मग घे. तर अस्मिता जरा शांत राहते आणि अगोदर सगळ्यांकडे पाहते. तर सर्वजण आता खा पान असं म्हणतात. तेव्हा आता ती खुश होते आणि लगेच पान टेस्ट करू लागते. पान खाल्ल्यावर आता ती म्हणते, अरे वा खूप छान असं मला पान खायचं होतं. मग आता सर्वजण तिच्याकडे पाहतात कारण तिची इच्छा आता पूर्ण झालेली असते. आता ती पहिली पान संपत नाही तोपर्यंत दुसरं पान हातात घेते आणि दुसरंही खाणार असते. तेव्हा सर्वजण तिला म्हणतात की अगं हो पहिलं तर संपू दे आणि मग दुसरं खाते. अश्विनीसुद्धा सांगतो, अगं ही सगळं पान काही पळू नाही जात. तेव्हा अर्जुन सांगतो, आणि टेन्शन घेऊ नको, ती पान संपली ना तर माझी बायको तुला अजून बनवून दे देईन पण. तेव्हा सायली म्हणते, हो हो देईल बनवून. तेवढ्यात अस्मिताला तर कॉल येतो आणि ती कॉल रिसीव्ह करते. तर तिच्या सासूचा फोन असतो, तिचं काहीतरी पार्सल आलेलं असतं आणि तेच रिसीव्ह करायचं म्हणून त्यासाठी ओ टी पी हवा असतो. तर अस्मिता म्हणते, आई मी येते हा घरी असं म्हणून ती फोन ठेवते आणि पान खाता खाता सर्वांना सांगते, माझं जरा काम आलं, मी निघते हा घरी. आता तेव्हा अर्जुनसुद्धा अशी पान खाण्याची स्टाईल करत बोलतो, हो आम्हाला माहिती आहे ना कसलं काम आलं आहे ते असं म्हणून सगळेजण तिच्यावर हसतात. तेव्हा ती सर्वांना बाय असं म्हणते आणि लगेच तिथून जायला निघते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं पान राहिलं ना. ती म्हणते, राहू दे तारा आता. तेव्हा कोणाचं लक्ष नसताना अर्जुन अश्विनकडे पाहतो आणि म्हणतो, हे पान. मग अश्विन आणि अर्जुन दोघेही सोबतच आता पान घेतात. तर सर्वजण अगदी त्यांच्यावर हसतात कारण ते दोघी लहान मुलांसारखं करत असतात. त्यानंतर सर्वांचं पान वगैरे खाऊन होतं, सर्वजण आता आपल्या बेडरूममध्ये जातात. तसं प्रताप आणि कल्पनासुद्धा.
आता आलेले असतात. तेव्हा प्रताप विचारतो, कल्पना तुला आठवतं का गं, जेव्हा आपण पूर्वी जेवणानंतर पान खायला स्टेशनवर जायचो तेव्हा आपण आवडीने पूर्णाईंसाठी पण घेऊन यायचो, कारण पूर्णाईंनासुद्धा ते पान खूप आवडायचं. तर कल्पना म्हणते, हो आठवतंय ना, पण काही दिवसानंतर पूर्णाईन बाहेर खायचं खायची मनाई करण्यात आली, हे आपलं पान खायचं ते थांबलं थांबलंच. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना. त्यावेळी प्रताप म्हणतो की मुद्दाम करत असं पान तरी कोणी बनवणार, हो की हो की नाही हो की नाही पण आज अस्मितासाठी म्हणून घरी पान बनवल्यावर फक्त अस्मिताचेच नाही तर अगदी सगळ्यांचे चंगल झाले. तर कल्पना म्हणते, हो तेही खरंच आहे. तर प्रताप म्हणतो, अगं कल्पना अगदी तुझी चांग चांगलंच झाली. तर मग कल्पना प्रतापकडे पाहतच राहते, कारण प्रतापचं असं म्हणणं असतं की आज सायलीमुळेच तुला पान खायला मिळालं. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन दोघी बेडरूममध्ये असतात. सायली अर्जुनचं म्हणणं तुम्हाला माहिती आहे, डोहाळे लागतात, खूप गोड असतं हे मी ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्षात मी पाहिलं. कारण अस्मिता ताई किती लहान मुलीसारखी खुश झाली होती की नाही, कारण एकावर एक पान खाल्लं तरी त्याचं मन नव्हतं बरं. तर अर्जुन म्हणतो, डोहाळे होतं की तिच्या हावरटपणा हे मात्र काही मला कळालं नाही. सायली म्हणते, असं असं का बोलताय तुम्ही? तेव्हा सायली, असं नका बोलू प्लीज, अहो डोहाळे म्हणजे काय असतं, लहान बाळाला जे काही खायची इच्छा होती ना तेच असतं ते, आणि या दिवसामध्ये त्यांना बरंच काही खाण्याची इच्छा होणार आहे. हो का, अहो कधी कधी तर बायकांना ना खडूसुद्धा खावासं वाटतं आणि मातीसुद्धा खावीशी वाटते. तेव्हा अर्जुन सांगतो, मग तर काही टेन्शन नाही अस्मिता ताईचं, का कारण तन्वी आहे ना तिच्यासोबत, ती नेहमी भरपूर माती खात असते ना, तिच्याकडे मातीचं भरपूर स्टॉक आहे. अर्जुन असं गमतीने बोलतोच. सायली मात्र हसू लागते. पुढे आता अर्जुन सांगतो लागतो, तुला सांगू अस्मिता ना लहानपणापासून अशीच आहे, कारण आमच्या वर्क वॅकेशनमध्ये ती नुसती ऑर्डर सोडायची, आज ना मला हे खायचं, आज मला ते खायचं. मग मम्मा आणि प्रतिमा त्या रोज काहीतरी नवीन बनवायच्या. तेव्हा सायली विचारते, पण तुम्ही चंगलच होते असले ना? अर्जुन म्हणतो, हो आम्ही आमचं जेवण संपायचं, परंतु अस्मिता ताईचं पोट एवढं सगळ्यांना जेवण झालं तरी आपलं हळूहळू खात बसायची. तर अर्जुन आता पुढे सांगू लागतो, तो आत्याने एक ट्रिक शोधून काढली, ताटात जे जेवण वाढले ना तो अगोदर जो संपणार त्याला पटकन पान खायला मिळणार नाही. अस्मितांनी पटकन जेवण मग संपवायची. सायली पुन्हा हसते आणि म्हणते, तर छान ट्रिक होती. मग अर्जुन पुढच्या काही आठवणी तिला सांगू लागतो. दुसरीकडे कल्पना प्रतापला विचारते, हो मग तुम्ही नक्की काय म्हणायचं, पान आवडतं हा काय गुन्हा आहे का? तेव्हा प्रताप सांगतो, छे छे, पान आवडतं हा गुन्हा नाही आहे, पण जी गोष्ट आपल्या घरात फारशी बनत नाही ती आपल्याला सुन्याने बनवणं आणि कितीचं कौतुक न करणं हा मात्र गुन्हा आहे. छोटासा तरी किंवा कल्पना आता चेहराच पडतो आणि ती म्हणते, तुम्ही तुमच्या सुनेचं कौतुक करण्यात ना तेवढंच पुरेसं आहे. अगं मग आता प्रताप म्हणतो, हो मला कोणाचंही कौतुक करताना असा हातच राखून ठेवायला अजिबात आवडत नाही, आणि कल्पना जी गोष्ट माझ्या लक्षात आली आहे ना ती मी तुला अजून लक्षात आलीच नाही आहे. तेव्हा कल्पना विचारते, म्हणजे? त्यावेळी प्रताप सांगतो, अगं जेव्हा अस्मिताने पान खायची इच्छा व्यक्त केली तेव्हा मात्र तन्वी तेथेच होती ना, तिच्याबरोबर तन्वी आणि अस्मिताचं की किती गुळपीठ आहे हे आपल्याला माहितीच आहे ना, तरीसुद्धा अस्मिताचं पान बनवण्यासाठी इच्छा तन्वीने पूर्ण केली नाही. अगं बनवणं सोड, तन्वीने साधं तिच्यासाठी पानसुद्धा ऑर्डर केले नाही, तुझ्या लक्षात येते का? कल्पना अस्मिता जिच्या गाळ्यात पडलेली असते तिने अस्मिताचे डोळे पुरवले नाही तर पुरवले कोणी? अस्मिता नेहमी तिच्याबरोबर जे काही तुसडेपणा वागते तिने म्हणजे सायलीने ते डोळे तिचे पुरवले असं प्रताप आता प्रियाचं चुकी कल्पनासमोर आणून देतो आणि सायलीचे खरेपणा तिला सांगत असतो, परंतु कल्पना एकदमच गप्प राहते. मग आता प्रताप पुन्हा एकदा सांगतो, तुला सांगू कल्पना, अगं अस्मिता गरोदर आहे.
हे समजल्यापासून सायली हेच अगदी तुझ्यासारखी अस्मिताची काळजी घेते, तिला काय हवंय नको ते बघते. सायलीच्या स्वच्छ मनाची आणखी कुठली पावती हवी आहे तुला? आता कल्पनाला हे सगळं कळत असतं, पण फक्त तिला बोलून दाखवायचं नसतं आणि म्हणून ती प्रतापचं बोलणं जास्त मनावर न घेता आपल्या त्याच्याकडे पाठ करून झोपते. अर्जुन आता सायलीला सांगतो, पान खाऊन झाल्यावर अस्मिताचं इंटेन्शन काही वेगळंच असायला. लहानपणी हा सायली विचारते कसले, मग आता पान खाऊन झाल्यावर अस्मिताचं आई तिची जीभ ना सर्वांना दाखवायची आणि आम्हाला म्हणायची की बघू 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 तुझी जीभ जास्त लाल आहे का माझी जीभ जास्त लाल आहे, आणि त्यात ती जिंकली ना की ती खुश असायची. तेव्हा सायली विचारते की हो की पण काय फक्त लहानपणीच करायची नसते, अहो मोठेपणीसुद्धा आपल्याला लहान मुलं जागा ठेवता येतं. तेव्हा अर्जुन विचारतो कसं, मग सायली आता तिची जीभ दाखवते आणि म्हणते असो, आणि माझी जीभ तुझ्यापेक्षा सर्वात जास्त लाल आहे म्हटल्यावर मी जिंकले. तेव्हा अर्जुनला आता हसू येतं आणि म्हणतो दॅट्स रविशा असं म्हणून तो तिला त्याची जीभ दाखवतो आणि म्हणतो नाही माझी जीभ जास्त लाल आहे त्यामुळे मी जिंकलोय. मग ते दोघे अगदी अस्मितासारखंच वागू लागतात, लहान मुलांसारखं वागतात आणि लगेच एकमेकांना जीभ दाखवतात, माझीच कशी लाल आहे असं म्हणतात. दोघे खूपच स्वतःवर हसून येतं कारण तेच आता अगदी लहान मुलं होऊन गेलेले असतात. आणि मग अशी गंमत जम्मत करत ते झोपी जातात. दुसऱ्या दिवशी आता सायली नेहमीप्रमाणे आपली आवते आवरते आणि लगेच हॉलमध्ये येऊन झाडांना पाणी घालत असते. तेवढ्यात प्रतापसुद्धा बाहेर येतो आणि तिला विचारतो काय गं सायली आज पेपर नाही आला का? सायली म्हणते नाही ना अजून, तेवढाच पेपरवाला तेथे येतो आणि पेपर टाकतो. मग सायली म्हणते हे पा बाबा आलाय पेपर असं म्हणून ती प्रतापकडे तो देतो. मग आता तो thank you असं म्हणतो. त्यावेळी सायली म्हणते तुम्ही याला ना याल ना या अंदाजाने मी कॉफी बनवूनच ठेवली होती, मग मी पटकन घेऊन येते हा कॉफी. तेव्हा प्रताप म्हणतो का वा. त्याच वेळी आता तेथे कल्पना येते आणि पूर्णाजीसुद्धा आपल्या आवरून येते. तेथे तर प्रताप आपला पेपर वाचत बसलेला असतो. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात प्रताप अरे थोडासा वेळानंतर मी आपल्याला ट्रस्टच्या ऑफिसमध्ये जाऊन येणार आहे. हा प्रताप म्हणतो अगं आई मी तुला सोडतो ना, चल माझ्याबरोबर आपण जाऊ दोघे जण. तेवढ्यातच प्रिया आता तेथे येते, सर्वांना विचारते आय आया तुम्ही इथे बसून आता कॉफी पिणार असं म्हणून ती सगळ्यांकडे पाहते, कारण सायली सर्वांनी कॉफी देत असते. मग प्रिया वाकडं करत विमल असा आवाज देते तेव्हा कल्पना थोडीशी रागात प्रियाकडे पाहते. सायलीला समजतं प्रियाला कॉफी हवी आहे म्हणून ती म्हणते आणते मी हा. मग प्रिया हो म्हणते. तर सायली कॉफी आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर आता प्रिया प्रियाचं लक्ष फक्त मोबाईलमध्ये असतं. तेव्हा पूर्णाजीसुद्धा तिच्याकडे पाहतच राहते. प्रताप आता मोबाईलमध्ये काहीतरी पाहतो आणि म्हणतो अरे वा एक गुड न्यूज आहे. त्यावेळी सायलीसुद्धा तेथेच थांबते. मग आता काय झालं हो असं कल्पना विचारते. तेव्हा प्रताप सांगतो अगं पनवेलमध्ये ना पेस्ट्रीज बिझनेस एक्सपो होणार आहे आणि त्याचे आमंत्रण निवडणूक बिझनेसमॅनला पाठवणार आहेत. आता आत पेपरमध्ये ना मी तेच वाचत होतो, सहज असा मनात विचार आला आपल्याला जर तिथे जाता आलं तर किती बरं होईल ना, आणि बघ ना लगेच मला आमंत्रण आलं सुद्धा असं प्रताप आनंदाची बातमी सर्वांना सांगतो. कल्पना सायली आणि पूर्णाजी खूप म्हणजे खूपच आनंदी होतो. मग आता पूर्णाजी म्हणतात खरंच अरे वा खरं या तर या शहरातील पहिल्या दहा बिझनेसमॅनपैकी नावसुद्धा आहे आणि मग आमंत्रण तर नक्कीच येणार ना तुला प्रताप. तेव्हा प्रताप म्हणतो हो. त्यावेळी सायली अभिनंदन बाबा असे म्हणते.
तो सायलीनं असं म्हटल्याबरोबर आता मग प्रियासुद्धा म्हणते हार्ट्स हार्ट्सली कॉंग्रॅच्युलेशन बाबा. तो पुन्हा thank you असं प्रियाला म्हणतो. त्यावेळी प्रताप पुढे सांगतो, पण कल्पना त्यांनी आमंत्रण हे प्रताप सुभेदार अँड फॅमिलीसाठी असं पाठवले आहे, त्यामुळे तुला यायचं आहे माझ्याबरोबर. त्या कल्पना खुश होते आणि म्हणते हो अगदी आनंदाने येईल मी तुमच्याबरोबर. हा तर तुमचा केवढा मोठा मान आहे ना. तेव्हा आता हो मान आहे ना तो प्रताप सुभेदार एकट्याला नाही, कारण ते हे जे यश मिळालं आहे ना ते तुम्हा सर्वांमुळे मिळालं. तेव्हा कल्पना आता खुश होते आणि म्हणते ठीक आहे आपण सगळेजण जाऊया. तर आता सर्वांनाच खूप म्हणजे खूप आनंद होतो, कारण प्रतापला तो अवॉर्ड आता मिळणार असतो आणि सायली सगळ्यांकडे आनंदी चेहऱ्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे आता महिपतला सुद्धा तोच मॅसेज येतो. मग आता महिपत तो मॅसेज जेव्हा वाचू लागतो तेव्हा सायली तो व्यवस्थित वाचता येत वाचू लागतो तेव्हा त्याला व्यवस्थित तो वाचता येत नाही, तो फक्त आपलं बीजबीज असं करत राहतो. साक्षी म्हणते त्या इकडे तर साक्षी त्याच्याकडून मोबाईल घेते आणि म्हणते बिझनेस एक्सपो अहो अण्णा खरंच खूप प्रेस्टीज एक्सपो आहे, म्हणजे काही ठराविक बिझनेसमॅनला हे इन्व्हिटेशन दिलेलं आहे आणि एक सक्सेसफुल बिल्डर म्हणून तुम्हाला सुद्धा इन्व्हिटेशन आली. तेव्हा महिपतला सुद्धा खूप म्हणजे खूपच आनंद होतो. मग आता तो म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन अण्णा. तेव्हा तो आता कॉलर टाईट करून धन्यवाद धन्यवाद असं म्हणतो आणि म्हणतो बघितलं का बिझनेसच्या दुनियामध्ये मध्ये तुझ्या बापाचं काय वट आहे, तर आता जाऊया, हां आपण दोघे जाऊया अगदी मस्त असं म्हणून प्रताप आनंदाच्या भरात साक्षीला सुद्धा घेऊन जाणार असतो. तर साक्षी त्याच्याकडे पाहते आणि विचारते अण्णा अहो अण्णा दोघे पण नक्की हा, कारण मला नाही यायचं, तिथे खूप जास्त गर्दी असते ना अण्णा, मला ना असं खूप गुदमरल्यासारखं होतं. तेव्हा असं काय करते पोरी, अगं या बिझनेसवर जेवढा माझा हक्क आहे ना के केकपटीने तुझा सुद्धा हक्क आहे, अगं आपल्या इमारतीचा प्रत्येक विटेवर तुझं नाव आहे, कळलं का, मग तू नाही मिरवायचं मग कोणी मिरवायचं असं म्हणून आता महिपतला तिला फोर्स करत असतो की तू सुद्धा यायचं. तेव्हा आता ती म्हणते अण्णा आम्हाला मान्य आहे सगळेजण, पण मला ना अजूनही बाहेर यावंसं वाटत नाही, मला फक्त आणि फक्त माझ्या रूममध्ये सेफ वाटतं, त्यामुळे प्लीज नको. पण आता त्यावेळी अण्णा म्हणतो अगं कसं करू नाही चालणार, अगं किती दिवसापासून तू स्वतःला असं खोलीत कोंडून घेतलेलं आहे, कोर्टातून घरातून कोर्ट एवढं तुझा प्रवास, तू कुठे बाहेर पडतच नाही आणि आता बाहेर पडण्याची संधी मिळाली आहे, त्यामुळे अजिबात तू सोडायची नाही असं म्हणून महिपतला समजावतं समजावतं. अगं मग आता महिपतचं म्हणतो की तू पण यायचं हां, तसंही तिथे खूप शिकलेले आणि इंग्लिश असं फाडफाड बोलणारी लोक असतील, जे बोलतील ना ते काय आपल्याला समजणार नाही, पण तू सुद्धा इंग्रजी छान बोलते ना, मी पण म्हणाले म्हणेल माय डॉटर माय डॉटर असं म्हणून तो साक्षीकडे पाहत होतो. आता अण्णा तोडकं मोडकं इंग्लिश जेव्हा बोलत असतो तर साक्षी म्हणते पुरे कसं आहे ना अण्णा मला माहिती आहे सगळं इंग्लिशमध्ये कारभार असेल. तेव्हा महिपत म्हणतो आणि कसं आहे ना अगदी तर सगळी तुला आवडणारी व्हाईट कॉलरची माणसं असतील, म्हणजे कोणाच्या हातात कोयता बंदुकी तलवारी सुरी वगैरे काही नसेल, अगं प्रत्येकाच्या हातामध्ये ते मोठे मोठे लॅपटॉप असतील आणि सफरचंदाचे मोबाईल, मग तू येशील ना माझ्याबरोबर यायचा हा असं म्हणून तो तिला फोर्सच करतो. पहिली कशी तू मागे लागून लागून यायची, अण्णा मला सुद्धा यायचा हा अण्णा मला सुद्धा यायचा हा, तसं आता सुद्धा मी तुला फोर्स करतो त्यामुळे तुला यावे लागेल. मग आता साक्षी कशी बशी म्हणते तेव्हा अण्णा म्हणतो आता कशी ब सोबतेस तू महिपत.
शिखरेची अगदी जन ज जंतर मंतर लेक. इकडे अर्जुन हॉलमध्ये येतो आणि विचारतो, अरे वा, आज सगळेजण खुश दिसत आहे, नक्की काय झाले? तेव्हा सायली सांगते, अहो बाबांना ना बिझनेस एक्सपोज आमंत्रण आले, अगदी मोजक्या आणि यशस्वी उद्योजकांना तिथे बोलवते. तेव्हा अर्जुन म्हणतो, that's great, congrats असं म्हणून तो प्रतापचं आता अभिनंदन करतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की आम आणखी कोणाकोणाला बोलवलं रे? मला असं वाटतं ना त्या सा सा साळगावकरांना तर नक्कीच बोलवलं असते, कारण त्यांना टर्नओव्हरसुद्धा खूप मोठा आहे. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं हो, ही इन्व्हिटेशन आहेत ना खूप कमी लोकांना पाठवली गेली आहेत, म्हणजे जे मोठे बिझनेसमॅन आहे ना फक्त त्यांनाच. मग आता पूर्णाजी हो म्हणतात. तेव्हा प्रताप पुढे सांगतो, तो जे ऑर्गनायझर आहेत ना त्यांना मी रिक्वेस्ट केली आहे की ज्यांना ज्यांना बोलवायला ना त्यांची लिस्ट मला सेंड करा म्हणून, मग आपल्याला कळेल. नाहीतर पा मात्र अर्जुनचं लक्ष फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये असतं. सायली आता अर्जुनकडे पाहते आणि म्हणते काय चाललंय? तेव्हा तो एक मिनिट हा असं म्हणतो. त्यानंतर प्रतापला आता ती लिस्ट येते. तेव्हा तो म्हणतो, हे बघ पुन्हा आलंच हा मेसेज. मग त्यानंतर प्रताप हा लिस्ट हा चेक करू लागतो आणि पूर्णाजींना सांगतो की अगं साळगावकर तर आहे त्यात आणि त्यानंतर कोण आहे असं म्हणून तो पुढे स्क्रॉल क स्क्रोल करत चेक करतो. तर म्हणतो की फार्मा इंडस्ट्रीचे दीक्षितसुद्धा आहेत. मग त्यानंतर प्रताप एका क्षणी थांबतो. तर सायली विचारते काय झालं बाबा? मग आता तो म्हणतो आणि अगं यस एस एस कन्स्ट्रक्शनचा हा महिपत शिखरेसुद्धा यामध्ये आहे. एकूण सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा पूर्णाजी विचारतात आता तो कशाला हवा आहे? तर आता सर्वजण जरा टेन्शनमध्ये आलेले असतात, पण अर्जुनचं लक्ष आता फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये असतं. सायली आता त्याच्याकडे रागात पाहते आणि विचारते काय चाललंय तुमचं? तो फक्त एक मिनिट एक मिनिट असं आपलं म्हणत असतो. तेव्हा कल्पना विचारते म्हणजे ना आता तिथे महिपतसुद्धा असणार आहे आणि आता फॅमिली बोलावले म्हटल्यावर साक्षीसुद्धा असणार, मला हे कळत नाही आहे, असंच नीच माणसाला का बोलवलं बरं असेल तिथे? तर आता सायलीचं लक्ष अर्जुनकडेच असतं, कारण अर्जुनला अजून यातलं काही माहीतच नसतं. पुढे आता कल्पनाचा प्रश्न उत्तर देत प्रताप सांगतो, बघ हे आमंत्रण आहे ना हे फक्त मोठ्या बिझनेसमॅनला पाठवले आहे, इथे प्रामाणिक बिझनेसमॅन नाही बोलवलं आहे. महिपतला बोलवलं तो सुद्धा तिथे असणारी कल्पनाला फारच आवडलेलं नसतं. प्रिया मला मात्र आनंदच होतो आणि ते सगळ्याकडे पाहतच असते. सायलीसुद्धा आता टेन्शनमध्ये आलेली असते की धक्कादायकच अर्जुनकडे सारखी सारखी पाहू लागते. मग त्यानंतर प्रताप सर्वांना सांगू लागतो की मी आमंत्रण पाठवून ना महिपतचं यशसुद्धा त्यांना गृहीत धरले असं वाटतंय आणि आता हे कशामुळे मिळते हे त्यांना बघितलं नाही. तेव्हा सायली विचारते बाबा तिथे पूर्ण कुटुंबाला आमंत्रित आहे ना? मग प्रताप म्हणतो हो बेटा. त्यावेळी सायली सांगते आम्ही दोघे येतो हां तुमच्याबरोबर. मग म्हणजे आपण सगळे एकत्र जेव्हा असू ना तेव्हा तो महिपत आहे ना तो तुमच्याजवळसुद्धा येणार नाही आणि तुम्हालासुद्धा काही मनस्ताप होणार नाही. मग आता सगळेजण एकमेकांकडे पाहत राहतात. तर प्रियाचं लक्ष अर्जुनकडे असतं, कारण अर्जुन यावर काहीच रिॲक्शन देत नसतो किंवा त्याचं काही कोणाची बोलण्याकडे लक्ष नसतं. मग सायलीसुद्धा सारखी अर्जुनकडे पाहते. तो हो तो हो किंवा नाही काहीच बोलत नसतो. त्यानंतर प्रताप सांगतो जर महिपत समोर आला ना तरीही मला असं मनस्ताप होत ना ना की विचारू नको, पण तुम्ही नक्की या माझ्याबरोबर, मला ना खूप आनंद होईल. तेव्हा आता कल्पना ही प्रतापकडे पाहतच राहते, बाबा आम्ही नक्कीच येऊ असं म्हणून ते अर्जुनला सुद्धा विचारते काय हो जाऊया ना आपण? तेव्हा अर्जुन आता आश्चर्याने विचारतो काय जाऊया पण कुठे जायचं आहे? अश्व आश्चर्याने सर्वजण अर्जुनकडे पाहतात, कारण त्यांनी आत्तापर्यंत एक शब्दसुद्धा याचा काही ऐकलेला नसतो. मग तो विचारतो सांग ना तर सायली नक्की कुठे जायचं मग आपल्याला? तेव्हा सायली सांगते अहो बाबांबरोबर बिझनेस एक्सपो आपण जाऊया असं असं मी म्हटलं, कारण तिथे महिपत शिखरेसुद्धा येणार आहे ना. तेव्हा हे ऐकून अर्जुनला आता धक्का बसतो. मग आता तो विचारतो काय? मग सायली म्हणते अहो पण आपण जर तिथे असू तर तो आपल्यासमोर सुद्धा येणार नाही. तिथे जेव्हा अर्जुन हा सगळ्यांकडे पाहतच राहतो तर अर्जुनचं रिॲक्शन अर्थच कोणाला कळत नाही. तर सायली आता त्याला इथं इशारा करते. मग अर्जुन पुन्हा एकदा तिच्याकडे पाहतो. त्यावेळी प्रियाची नजर मात्र अर्जुनवरच असते, कारण आता अर्जुनने काही ऐकलेलं नाही. मग आता त्याचे रिॲक्शन काय असणार हे प्रियाला पा पाहायचं असतं. तेव्हा सायली इशारा करल्यावर अर्जुनला समजतं तिला नक्की काय म्हणायचं. तर आता प्रेक्षकांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रतिमाचा आता तब्येत अगदी छान झालेली असते. तेच आता नागराजला पाहत नसतं, कारण त्यांनी अगोदर जे काही कांड करून ठेवलेले असतं त्याचा खरा जो काही चेहरा आहे तो प्रतिमाला घरातील सर्वांसमोर आणायची भीती त्याच्या मनात असते आणि म्हणून तो आता घराबाहेर अभि अशी आग लावतो आणि प्रतिमाला म्हणतो, बघ मी आग लावली, आग आता या आगीमध्ये ना सगळेजण जळून खाक होणार खाक होणार असं म्हणून तो तिला घाबरवण्याचा प्रयत्न करतो आणि तिला असं आगीमध्ये लोटत असतो आणि म्हणतो, बघ आता तर आठवड्याला ना अशा सामानाची आग लावायची. आग प्रतिमा बिचारी खूप घाबरलेली असते आणि मोठ्यानेच खूप ओरडते, कारण नागराज तिला तिथे समोर मोर आगीमध्ये टाकलेलं असतं. दुसरीकडे अर्जुन आणि सायली दोघी बाहेर गप्पा मारत असतात. अर्जुनला आता रविराजचा फोन येतो, तर सिनियर बोलणार आहे असं जेव्हा अर्जुन म्हणतो तेव्हा मात्र आता रविराज सगळं काही सांगतो. मग अर्जुन विचारतो काय असं म्हणून तो खूप घाबरतो. तर सायलीसुद्धा टेन्शनमध्ये येते. तर काय झालं असेल? तर आता प्रेक्षकांनो अशाच नवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.